नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या Shraddhechi Pahat चॅनलमध्ये. मागील व्हिडिओमध्ये आपण परिक्रमा नर्मदेचीच का, नर्मदा नदीचे महत्त्व काय, त्यामागील पौराणिक कथा काय आहेत याबद्दल अधिक माहिती जाणून घेतली. आज आपण नर्मदा परिक्रमा कधी केली जाते याविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. नर्मदा मैया हे शांततेच्या प्रमुख देवतेचे रूप आहे, तर गंगा नदी ज्ञानासाठी, यमुना नदी भक्तीसाठी आणि सरस्वती नदी विवेकाच्या स्थापनेसाठी जगात आल्या आहेत. त्यांची पवित्रता आणि चैतन्य आणि शुभतेमुळे संपूर्ण जग त्यांचा आदर आणि भक्तिभावाने पूजा करते. नर्मदा परिक्रमा म्हणजे नर्मदा नदीला प्रदक्षिणा घालणे. या परिक्रमेची सुरुवात परंपरेनुसार दरवर्षी चातुर्मास संपल्यावर म्हणजेच प्रबोधिनी एकादशी झाल्यावर होते. ही परिक्रमा सुरू करायची व चातुर्मास सुरू होण्याच्या आधीच संपवायची किंवा संपली नसेल तर जवळच्या स्थानी 4 महिने थांबून एखादे अनुष्ठान करून चातुर्मास संपल्यावर पुन्हा परिक्रमा सुरू करायची. ज्यांना 3 वर्षे 3 महिने 13 दिवसांची शास्त्रोक्त परिक्रमा करायची असेल त्यांच्यासाठी माहिती म्हणून सांगते. चातुर्मासाचे 4 महिने याप्रमाणे 3 वर्षांचे पूर्ण 1 वर्ष चातुर्मासात जाते. राहिले 2 वर्ष 3 महिने 13 दिवस. तर रोज फक्त 5-6 किलोमीटर चालायचे, प्रत्येक गावी मुक्काम करायचा. अशा प्रकारे हे परिक्रमा पूर्ण होऊ शकते. आणि लवकर करायची असल्यास रोज 15, 20, 25 किलोमीटरची चालायची शक्ती असल्यास 4 ते 5 महिन्यात ही परिक्रमा पूर्ण केली जाऊ शकते. काही जण 108 दिवसात परिक्रमा पूर्ण करतात. अनेक लोक घाईघाईत सूर्यास्तानंतर देखील नर्मदा परिक्रमा करतात, पण हे चुकीचे आहे, कारण आपण त्यावेळी पारंपरिक नियम आणि आध्यात्मिक महत्त्व दुर्लक्षित करत असतो. जर नर्मदा परिक्रमा करायची असेल तर हे आवर्जून लक्षात ठेवा की ही एक आध्यात्मिक यात्रा आहे, शर्यत नाही. नर्मदा परिक्रमेसाठी चातुर्मास संपल्यावर लगेचच नोव्हेंबर, डिसेंबर किंवा दिवाळीनंतरचा काळ कठीण प्रवासासाठी सर्वात आल्हाददायक हवामान देतो. सौम्य तापमान चालणे अधिक आरामदायी आणि आनंददायी बनवते. जर परिक्रमा पूर्ण चालणे शक्य नसेल तर बस, स्वतःच्या वाहनाने किंवा सायकलने देखील परिक्रमा पूर्ण करता येते किंवा 15 किंवा 21 दिवसात परिक्रमेतील काही टप्प्यांवर पायी चालून परिक्रमेचा अनुभव घेण्याचा प्रयत्न करता येतो. संपूर्ण नर्मदा परिक्रमा पूर्ण करण्यासाठी 3500 किलोमीपेक्षा जास्त चालणे आवश्यक आहे, ज्यासाठी अनेक महिने लागू शकतात. अनेक भाविकांसाठी हे शक्य नसते. उत्तरवाहिनी पंचकोशी परिक्रमा एक अर्थपूर्ण आणि सुलभ पर्याय देते, एक संक्षिप्त आवृत्ती ज्यामध्ये समान आध्यात्मिक गुण आहेत.
उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा ही 14 किलोमीटर लांबीची तीर्थयात्रा आहे, जी गुजरातमधील नर्मदा जिल्ह्यातील नर्मदा नदीच्या काठावरून होते. ही परिक्रमा चैत्र वद्य ते अमावस्येपर्यंत पायी चालत करतात. याचा मार्ग रामपारा ते तिलकवडा आणि परत अशी परिक्रमा आहे. नर्मदा परिक्रमेचा प्रवास एखाद्याला निसर्गाच्या लयीचे निरीक्षण करण्यास, आतला आवाज ऐकण्यासाठी थांबण्यास आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आत्मशोधाच्या शोधात उतरण्यास अनुभूती देतो. चला तर मग मनातील सर्व पूर्वग्रह बाजूला ठेवून अवश्य करा नर्मदा परिक्रमा. नर्मदे हर, नर्मदे हर.